रयतेचे बहुजनांचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, राजर्षी शाहू महाराज, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, भारतीय राज्यघटना शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, राजमाता जिजाऊ माता अहिल्याबाई होळकर, माता फातिमाबी शेख या सर्व महामानवांना विनम्र अभिवादन करून भोसरी विधानसभा मतदारसंघातील महायुतीचे लोकप्रिय अधिकृत आदरणीय उमेदवार maheshdada landge यांच्या प्रचारासाठी मंचकावर उपस्थित आदरणीय आमदार उमाताई खापरे, आदरणीय आमदार गोरखे साहेब, अमितजी गोरखे, आदरणीय आमदार गुजरातचे आमचे या भागाचे निरीक्षक जडेजा साहेब, मंचकावर उपस्थित सर्व सन्मान्य बंधू भगिनी पदाधिकारी आणि आपण उन्हात बसलेले सर्व बंधू भगिनी, खरं तर आजची ही सभा अत्यंत महत्त्वाची आहे. आपल्या सर्वांना मार्गदर्शन करण्यासाठी, संबोधित करण्यासाठी आदरणीय योगी सर आपल्या ठिकाणी येत आहेत आणि यांचं मार्गदर्शन आपण ऐकणार आहोत. खरं तर पिंपरी चिंचवड शहरामध्ये तीन मतदारसंघामध्ये सर्वात चर्चेत असलेला हा मतदारसंघ आहे भोसरी विधानसभा मतदारसंघ. maheshdadaंनी ज्या पद्धतीने मागच्या दहा वर्षात या मतदारसंघात, त्या शहरामध्ये काम केलं आहे हे कौतुकास्पद आहे. आणि maheshdada पुन्हा निवडून येतील या धास्तीनं विरोधक ज्या पद्धतीनं maheshdadaंवर तुटून पडलेले आहेत त्यावरून आपण ओळखत आहोत की maheshdadaंबद्दलचा किती राग या समोरच्या पक्षाच्या लोकांमध्ये आहे. पिंपरी चिंचवड शहरामध्ये आपण पाहिलेलं आहे, शास्ती कर माफ करण्याचा निर्णय असेल, घरं अधिकृत करण्याचा निर्णय असेल, पिंपरी चिंचवड शहरामध्ये पोलीस आयुक्त आणण्याचा विषय असेल, पिंपरी चिंचवड शहरामध्ये पाणी मिळण्यासाठी मामा आसखेड धरणाचा पाणी आणण्यासाठीचा प्रयत्न असेल, अशी अनेक कामं आहेत जी maheshdadaंनी आपल्या ताकदीवर, आपल्या पक्षाच्या ताकदीवर आणि तुमच्या जीवावर पार पाडलेले आहेत. खूप मोठ्या प्रमाणात कामं इथे केलेले आहेत. आपण मी परवाच पाहिलं, आचारसंहिता लागण्याच्या एक दिवस आधी maheshdadaंनी ज्या पद्धतीनं जी धडपड करून, जो प्रयत्न करून या मतदारसंघामध्ये संविधान भवन उभारण्यासाठीची वर्क ऑर्डर ते घेऊन आले आणि संविधान भवनाचा भूमिपूजन समारंभ हा छोटेखानी त्या ठिकाणी पार पाडण्यात आला. खरं तर हे संविधान भवन मला वाटते भारतातलं पहिलं संविधान भवन ठरेल की जे maheshdadaंनी त्यांच्या प्रयत्नातून इथं उभं करत आहेत. आणि हे संविधान भवन अशा पद्धतीचं असणार आहे, जेव्हा या महाराष्ट्रामध्ये, या पुणे शहरात, पुणे जिल्ह्यात लोक जेव्हा संत ज्ञानेश्वर महाराजांचा आशीर्वाद घ्यायला येतील, संत तुकाराम महाराजांना नमन करण्यात करण्यासाठी येतील आणि त्यानंतर ते नमन होतील ते संविधान भवनाला, त्यानंतर नमन होतील संविधान भवनामध्ये असणाऱ्या प्रतिकृतीला. तेव्हा अत्यंत मोठं काम maheshdadaंनी या भागात केलेलं आहे.
अनेक महिलांची कामं केलेली आहेत, तरुणांची कामं केलेली आहेत, तरुणांसाठी प्रेरणास्थान असलेले महेशदादा आहेत. म्हणून आपल्याला महेशदादांना भरघोस मतांनी निवडून द्यायचं आहे. खरं तर महेशदादा निवडून देणं म्हणजे महायुतीला निवडून देणं, म्हणजेच म्हणजेच मोदीजींना निवडून देणं, म्हणजेच फडणवीसांना निवडून देणं, म्हणजेच आठवले साहेबांना निवडून देणं, म्हणजेच अजितदादा दादा निवडून देणं, म्हणजेच शिंदे साहेबांना निवडून देणं. आणि महायुतीचं सरकार येणं महाराष्ट्रामध्ये फार गरजेचं आहे. कारण फक्त दीड हजार आमच्या बहिणीला भेट मिळतात म्हणून नाही, तर या महाराष्ट्रामधला जो विकास आपण पाहिलेला आहे, मी नेहमी सांगत असते, आपण जर मुंबईला गेलात तर मुंबईचा अटल सेतूचा रस्ता जर ब्रिज आपण जर पाहिला तर आपण भारतात आहोत की युरोपमध्ये आहोत ते आपल्याला कळत नाही. आपण समुद्राखालून गेलेला कोस्टल रोड जर पाहिला तर आपण कुठं कुठल्या देशात आहोत ते कळत नाही आपल्याला. त्यामुळे इतर देशाच्या तुलनेनं अत्यंत उत्कृष्ट विकास, योग्य विकास या महाराष्ट्रामध्ये जर कोणी केला असेल ते महायुतीच्या सरकारने केलेला आहे. शून्य रुपये वीज बिल हे शेतकऱ्यांना देण्याचं धाडस महायुतीने केलेलं आहे. एक रुपयामध्ये पीक विमा असेल हे देण्याचं धाडस महायुतीने केलेलं आहे. या महायुती एवढंच नव्हे तर मदरसांना सुद्धा देणगी देण्याचं काम, आर्थिक मदत करण्याचं काम महाराष्ट्र सरकारने केलेलं आहे. अनेक सरकारी कॉलेजेस इंजिनिअरिंगचे असेल, मेडिकलचे असेल, जिल्ह्याला कॉलेजेस काढण्याचा निर्णय महायुती सरकारने केलेला आहे. त्यामुळे आपल्याला पिण्याचं पाण्यापासून शिक्षणाचे दरवाजे खुले करणारे हे सरकार आहे. आपल्याला मदतीसाठी येणारे सरकार आहे. मुलींना मोफत शिक्षण घेता यावं यासाठीच्या योजना असतील, आमच्या वयस्कर महिलांसाठी वयोश्री योजना असेल, अशा अनेक योजनांच्या माध्यमातून हे सरकार आपल्या समोर हात जोडून कामे घेऊन आलेले आहेत. त्यामुळे आपण आपलं बहुमोल असणारं मत हे काम करणाऱ्या सरकारला दिलं पाहिजे. कुणीतरी येतं, सभा घेऊन जातं म्हणून आपण इथं भावनिक होऊन मतदान देऊ नका, तर डोळे उघडे ठेवून जे सरकार काम करतं त्या सरकारला आपण आपलं मतदान करा. आणि महेश दादांसारखी जी ताकद त्यांच्या मनगटात आहे, जी ताकद त्यांच्या डोक्यात आहे, एखाद्या प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या समोर ठाण मांडून जेव्हा महेश दादा बसतात की माझं हे काम का होत नाही सांगा, आणि जोपर्यंत काम होत नाही तोपर्यंत मी इथं उठणार नाही. ही ताकद ताकद फक्त महेश दादामध्ये आहे, बाकीच्या उमेदवारांच्या तोंडातून शब्द फुटणार नाही. त्यामुळे आपलं काम करणारे, आपले आदर्श आणि आपल्या भवितव्याचा विचार करणारे महेश दादा आणि महायुती यांना प्रचंड बहुमताने विजय करा. कमळाच्या समोरचं बटन दाबा आणि पुन्हा एकदा महेश दादा या भोसरीचं भूषण आपल्या समोर आमदार म्हणून घेऊन या, एवढीच विनंती करते आणि थांबते. धन्यवाद. जय भीम, जय महाराष्ट्र.